मराठवाडामध्ये स्वागत आहे आपले. लाडकी बहीण योजने प्रचंड मोठ्या प्रमाणावर यशस्वी होत आहे. या योजनेचा उदंड प्रतिसाद पाहून राज्य सरकारने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा लाडकी बहीण योजनेला अर्ज करण्याची तारीख वाढवलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कालच जाहीर केलेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्यामध्ये संपूर्ण काळात हे अर्ज करता येणार आहेत. ज्या भगिनींना अर्ज भरता आलेला नाही, त्याचबरोबर ज्यांच्या त्रुटीमुळे ज्यांचे अर्ज ना अपात्र झालेले आहेत, अशा सगळ्या महिलांना पुन्हा एकदा नव्याने अर्ज करण्याची संधी राज्य सरकारने उपलब्ध करून दिली आहे. ही योजना प्रचंड मोठ्या प्रमाणावर मध्य प्रदेशात यशस्वी झाली आणि तिथे पुन्हा एकदा शिवराजसिंग चौहान भारतीय जनता पार्टीचे राज्य प्रस्थापित झाले. त्याचीच पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये करण्याच्या उद्देशाने आगामी विधानसभा निवडणुका, त्याचबरोबर महाराष्ट्रातील महिलांना सक्षम करण्याच्या उद्देशाने आर्थिकदृष्ट्या कमकुवत गटातील सर्वच महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारने या योजनेची मुदत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा वाढवलेली आहे. जुलै महिन्यापासून सुरू झालेली ही लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर यशस्वी होत आहे. या योजनेचा अर्ज करण्यासाठी खूप मोठ्या संख्येने कोट्यावधी महिलांनी अर्ज केलेले असून ऑगस्ट महिन्यामध्ये तीन हजार रुपये ज्यांनी अर्ज केला होता अशा महिलांना त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. भाऊबीजीच्या निमित्ताने ही रक्कम पडल्यानंतर महिला, मुली यांच्यामध्ये जे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आणि राज्य सरकारला एक मोठी सहानुभूती प्राप्त झाली. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या या सरकारला महाराष्ट्रामध्ये जो प्रतिसाद मिळतो आहे हे लक्षात घेता या योजनेची तारीख वाढवणे मुख्यमंत्र्यांना क्रमप्राप्त होते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा आजच केलेली आहे. सर्व महाराष्ट्रातल्या मुली, महिला यांना या सप्टेंबर महिन्याच्या संपूर्ण कार्यकाळामध्ये शासनाने केलेल्या निर्देशित नियम अटी यांचे पालन करून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ग्रामीण भागामध्ये या योजनेला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मुंबई आणि उपनगरं असतील, या सगळ्याच भागामध्ये महिला वर्गांचा ओढा या योजनेला अर्ज करण्याकडे जास्तीत जास्त आहे. त्यामुळे ही योजना येणाऱ्या काळात या राज्य सरकारला खूप चांगला फायदा देऊन जाणारा असेच चित्र निर्माण झालेले आहे. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी देखील या योजनेच्या तारीख वाढल्यानंतर सर्व महिलांनी अर्ज करावेत असे आवाहन केलेले आहे. या सरकारमध्ये सगळ्यात मोठी लोकप्रिय योजना म्हणून ही योजना पुढे आलेली आहे. या योजनेचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं असून यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक तरतूद राज्य सरकारने केलेली आहे. या योजनेला कोणताही निधी कमी पडणार नाही. ही योजना कायम सुरू राहील. या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तमाम महिला वर्गांनी या सरकारला आशीर्वाद द्यावा, विशेषतः या सरकारच्या बाजूने मतदान करावे अशी सरकारची माफक अपेक्षा आहे. परंतु लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार गुप्त आहे, त्याच्यामुळं याच्या संदर्भात जास्तीचं न बोलता या योजनेमुळं सरकारला मतदानामध्ये फायदा होईल असा सरकारचा कयास आहे, मनसुबा आहे, अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टीने अजितदादा पवार यांनी वेळोवेळी या संदर्भात आपलं विधान देखील केलेलं आहे की हे सरकार पुन्हा जर निवडून आलं तर ही योजना कायमच टिकणार आहे. आणि एकनाथ शिंदे तर एवढेही म्हणाले आहेत की आगामी काळात जर सरकारला अशी महिला वर्गाने भगिनींनी आशीर्वाद दिला तर याच्या रकमेमध्ये देखील वाढ केली जाईल, कारण विरोधी पक्षांनी ही तुटपुंजी रक्कम आहे अशा प्रकारची टीका केलेली होती. या टीकेला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलं. मित्रांनो, राज्य सरकार वेगवेगळ्या योजना राबवतं. बस प्रवासामध्ये जी सवलत महिलांना दिलेली आहे आणि वयोवृद्धांना मोफत प्रवास केलेला आहे, ही योजना देखील तेवढीच मोठी योजना आहे. या दोन योजना प्रचंड मोठ्या आहेत, प्रचंड खर्चिक योजना आहेत आणि याचा लाभ सर्वसामान्य तळागाळातील माणसाला मिळतो आहे. हे या सरकारचे यश आहे, हे या एकनाथ शिंदेंचे यश आहे, हे देवेंद्र फडणवीस यांचे यश आहे, हे अजित पवार यांचे यश आहे. परंतु राजकारणामध्ये टीका टिप्पणी होत असते. विरोधी पक्षांनी याच्यावर देखील टीका केलेली आहे. परंतु सरकार चालवत असताना आणि सहानुभूती मिळवण्याच्या अनुषंगाने सरकारने या दोन मोठ्या योजना, ज्या की एस टी महामंडळामध्ये प्रवासात मिळालेली सवलत आणि लाडकी बहीण योजना, यामुळे हे सरकार लोकप्रिय ठरले आहे. नमस्कार.